सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आकाश हा सुद्धा आत्मकथा त्यांची ही प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर भारतीय भाषा व साहित्य, भारतीय साहित्यकार, समकालीन साहित्यिक हे त्यांचे अतिशय नावाजलेले आणि महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे समीक्षा ग्रंथ आपल्याला मराठी वाङ्मय क्षेत्रामध्ये दिसून येतात. सरल्या ऋतूचा वास्तव हा त्यांचा कविता संग्रहसुद्धा समकालीन कवितेमध्ये महत्त्वाचा आहे. दुःखहरण, त्यानंतर यासारखे एक 4-5 कथा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती बाल हक्क परिषद असेल, बाल शिक्षण आयोग असेल, बालकांच्या अनुषंगाने जे मानव अधिकाराचे जे कायदे असतील ते कायदा करण्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे हे एक वेगळं सामाजिक काम त्यांचं आहेच. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सरांना ज्या आज साहित्य परिषदेच्या वतीने विशेष सत्कार केला त्या तर्कतीर्थाच्या एकूण सगळ्या समग्र लेखनाच्या अनुषंगाने अगदी 2-4 वर्ष आपली स्वतःची देऊन सरांनी 18 खंडाचं संपादन जे केलेलं आहे ते आज महाराष्ट्रात पुढच्या पिढ्यांना दिशादर्शक आहे, महत्त्वपूर्ण आहे आणि त्यांच्या निमित्तानं, या कामाच्या निमित्तानं तर्कतीर्थ नव्यानं महाराष्ट्राच्या पुढील पिढ्यांसमोर जाणार आहे. इतकं महत्त्वपूर्ण काम करणारा माणूस आपल्यामध्ये आज उपस्थित आहे. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका हा एक महत्त्वाचा पुरस्कार, अनेक पुरस्कार आहेत, मी एक 2-3 पुरस्कारांचा उल्लेख करतो. महाराष्ट्र फाउंडेशनचा अमेरिकेचा पुरस्कार अतिशय महत्त्वाचा प्रतिष्ठेचा समजला जातो, तो त्यांच्या कामासाठी त्यांना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हिंदी साहित्य अकादमी ही एक महत्त्वाची संस्था आहे, या साहित्य अकादमीच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार सरांना प्रदान करण्यात आलेला आहे. कोल्हापूर भूषणसारखा पुरस्कार सरांना देण्यात आलेला आहे. आणि एकूण मराठीमध्ये त्यांनी जे लेखन केलं त्यांच्या काही ग्रंथास महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती निर्मिती मंडळाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीसाठीचा पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आलेला आहे. असं बहुआयामी व्यक्तिमत्व, लेखनाचं, समीक्षेचं, वैचारिक लेखनाचं, संपादनाचं असं वेगवेगळ्या पातळीवरचं काम करणारं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहे. मी सरांना अतिशय सविनयपणे या ठिकाणी आमंत्रित करतो की सर, आपण एक दीर्घ संवाद तर्कतीर्थ आणि या चर्चासत्राच्या अनुषंगाने समारोपीय भाष्य करावं, संवाद साधावा. डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर.
राष्ट्र साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर या संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील, कार्यवाह दादा गोरे, उपाध्यक्ष आसाराम लोमटे, या चर्चासत्रामध्ये सकाळपासून ज्यांनी सहभाग घेतला ते सर्व सन्माननीय चर्चक आणि त्यांना ऐकणारे तुम्ही सुहृद आणि सुजाण श्रोते हो.
आपण 2025 साली तर्कतीर्थांच्याबद्दल एका अर्थाने पुनर्वाचन आणि पुनर्विचार करतो आहोत. सकाळपासून आत्तापर्यंत ज्या चर्चकांनी मांडणी केली त्या मांडणीमध्ये असं एक सूत्र दिसतं की तर्कतीर्थांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक वैचारिक आवर्तनं आली. तर्कतीर्थांनी स्वतःच असं म्हणून ठेवलेलं आहे की मी नदीसारखा वाहत गेलो पण माझं वाहणं कधीच वाह्यात नव्हतं. त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी असं म्हणून ठेवलंय की पक्षी, शहाणा पक्षी कधीच एका फांदीवर विसावत नाही. मला वाटतं की निसर्ग नावाची जी गोष्ट आहे त्याचा पाया परिवर्तन आहे आणि तो पाया विसरून केव्हा केव्हा समाजामध्ये एक वैचारिक साचलेपण येतं. जगभर मार्क्सवादावर जी टीका केली जाते आणि अलीकडे 21व्या शतकात मार्क्सवादाच्या पुनर्वाचन आणि पुनर्मूल्यांकनाचा जो काळ आहे आणि विशेषतः जगातील मार्क्सवादाची अपवाद सत्ता वगळता सर्व सत्तांचं विसर्जन झाल्यानंतर जग असा विचार करायला लागलेला आहे की एका आदर्श विचारधारेचा पराभव कशामुळे झाला, तर निष्कर्ष असा आहे की विचार नुसते आदर्श असून चालत नाही, व्यवहार देखील आदर्श असावा लागतो. मार्क्सवादी सत्ता जिथे जिथे आल्या तिथे तिथे व्यक्ती स्वातंत्र्य लोप पावलं आणि खरा मार्क्सच्या विचाराचा पराभव झाला. मगाचपासून आपण असं पाहतोय की मानवेंद्र रॉय यांनी जगातल्या 8 कम्युनिस्ट देशांच्यामध्ये क्रांतीमध्ये सहभाग घेतलेला होता. मेक्सिको आहे, जर्मनी आहे, चीन आहे, अमेरिका आहे, अनेक देश त्या काळचे. त्या काळामध्ये त्यांना असं वाटायचं की मार्क्स हे 20व्या शतकातलं वेदवाक्य आहे. त्याच मानवेंद्र रॉयना केवळ 25 वर्षानंतर असं वाटायला लागलं की हे वेदवाक्य नसून हे रेजिमेंटेशन आहे, लष्करीकरण आहे, विचारांचं लष्करीकरण आहे. मगाशी फॅसिझमचा डॉक्टर डोळे यांनी उल्लेख केला की फॅसिझमचा विरोध करण्यामध्ये म्हणजे तर्कतीर्थांनी फॅसिझमवर काही लिहिलं नसेल पण त्यांची कृती मात्र सतत फॅसिझमच्या विरोधीच राहिल्याचं तुम्हाला सुसंगतपणे दिसून येईल. म्हणजे त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगेन. म्हणजे मी काय असा व्यक्तिपूजा आणि व्यक्तीचं झापड माझ्या मनावर नाही, मी तर्कतीर्थ भक्त नाही, हे मला या निमित्ताने स्पष्ट केलं पाहिजे. मी तर्कतीर्थांच्या एका स्वतंत्र विचारवादी वृत्तीचा उपासक आहे. मी स्वतंत्र विचारवादी वृत्तीचा विकासक किंवा पूजक आहे असं म्हणतो. त्याचं कारण असं की तर्कतीर्थांनी सगळ्यात शेवटी साधारणपणे 91 साली, आपण 80पर्यंतचा आढावा सगळ्यांनी घेतला, मी आता परत 91पर्यंत तुम्हाला घेऊन जातो. 91ला अरुण शेवतेंना त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे, ऋतुरंगमध्ये आहे ते, आपल्या या खंडांमध्ये पण आहे. अरुण शेवते त्यांना असा प्रश्न विचारत आहेत, दोन प्रश्न आहेत त्यातले मूलभूत, की तुम्ही ईश्वर मानता का? त्याचं उत्तर आहे नाही. तर्कतीर्थांचं स्वच्छ उत्तर आहे नाही. तुम्ही क्रांतीचं समर्थन केलं, आज तुम्हाला काय वाटते? ती माझी घोडचूक होती. मला असं वाटतं की मगाशी मी हेमाडेंना असं म्हणत होतो की तुम्ही शास्त्री शास्त्री असा सगळा शब्द तुमच्या भाषणामध्ये प्रयोगित करत होता, पण एक शब्द तुम्ही विसरलात. तर्कतीर्थांनी स्वतःबद्दलच एक लेख लिहून ठेवलेला आहे, मी परिवर्तनवादी शास्त्री. ते नुसते शास्त्री नव्हते, ते परिवर्तनवादी शास्त्री होते, हे केव्हा तरी आपण समजून घेतलं पाहिजे. तर्कतीर्थांच्या बद्दल म्हणजे ते राष्ट्रीय संस्कृत पंडित होते, वेदांचे अभ्यासक होते, सगळं सगळं खरं आहे. पण एका टोकाला माणूस किती क्रांतिकारी असू शकतो? म्हणजे तुम्ही इथे बसलेले जर स्वतःला धर्मनिरपेक्ष मानत असाल आणि देवनिरपेक्ष मानत असाल सुदैवाने मला देव, धर्म, जात वगैरे असं काही नसल्यामुळे मी अख्खा अखंड एक माणूसच आहे, निव्वळ माणूस आहे. निव्वळ माणसाची जी प्रक्रिया आहे ती तर्कतीर्थांच्या जीवनामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. संदर्भ असा आहे की तर्कतीर्थ रोज उठून गाव गोसाव्यासारखे भाषणं देत फिरतात. 8-8 दिवस भाषणांचा दौरा त्यांचा सुरू असतो. तर्कतीर्थांच्या प्रबोधकाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रातली एकही व्याख्यानमाला नाही जिथे तर्कतीर्थ पोहोचलेले नव्हते. महाराष्ट्रातली अशी टपरी नाही की जिथे तर्कतीर्थ गेलेले नाही. तुमच्यापैकी किती लोकांना माहीत आहे की तर्कतीर्थांचं खानपान ते जानव्याचं नक्कीच नव्हतं. जानव्याचं नव्हतं म्हणजे ते छान मांसाहार करायचे, म्हणजे मद्यपान पण करायचे. आपण खाण्यापिण्यावर माणसाचं जोखण जे करतो ना ती अत्यंत चुकीची गोष्ट आहे. एक छान लेख आहे ज्यांचा इंटरेस्ट ह्याच्यामध्ये आहे, विशेषांक आहे मद्यपानाची आचारसंहिता. आपण केव्हा तरी वाचलं पाहिजे की 16 नावाची गोष्ट विचाराला त्यांना कधी शिवलेली नाही. मी मगाशी जे विधान केलं ना मित्रांनो की ते स्वतंत्र विचारवादी होते, याचा अर्थ तो आहे की कोणत्याही विचाराचं सोहळं, कोणत्याही विचाराची ॲलर्जी त्यांनी आयुष्यामध्ये मानली नाही, म्हणून त्यांच्या विचारामध्ये प्रवाही पण दिसतं किंवा परिवर्तन दिसतं. मी तुम्हाला असं सांगत होतो की एकदा त्यांच्या पत्नी सत्यवतीबाई असं म्हटल्या की तुम्ही रोज गाव गोसाव्यासारखे फिरता आणि देवघरातले देव पारोसे राहतात. पूजा पुरुषच करतो घरामध्ये, बाईला विटाळ असतो त्यांच्या काळात. किती वाटलं तरी बाई देवाला हात लावू शकत नव्हती त्या काळात. तर्कतीर्थ म्हणतात, असं होय, तू छान प्रश्न माझ्या पुढे मांडला, आता मी तो सोडवतो. ते उठतात, देवघरात जातात, सगळे देव पंचामध्ये गोळा करतात, टाक भीक सगळे, आणि घराच्या मागेच कृष्णा नदी वाहते, तिथे कृष्णार्पण करून येतात. आता तुझे देव कायम पाण्यात आहेत म्हटले, काळजी करू नको, सचैल स्नान करत राहतील. आणि पुढे ते बायकोला असं म्हणतात की तू माझी एका मोठ्या कर्मकांडातून कायमची मुक्तता केली, आजपासून मी फक्त मानस पूजा करेन. आपण हे ठरवलं पाहिजे. मी मगाशी तुम्हाला असं म्हटलं की तुम्ही स्वतःला धर्मनिरपेक्ष मानत असाल, मी तुमच्या घरी काही आलेलो नाही, पण तुमच्या घरात देवार आहे मला माहीत आहे.
व्यवहार आणि विचार म्हणजे सकाळीच कुणीतरी उल्लेख केला की तर्कतीर्थ म्हणले माणूस बघायचा आहे ना, उमऱ्यात आत आल्यावर बघायला पाहिजे. उमऱ्याच्या बाहेर तो वेगळा चेहरा घेऊन फिरतो. उमऱ्यात कसा वागतो, बायकोशी कसा वागतो, बायकोशी त्याचा व्यवहार कसा आहे, तर मग त्याच्यामध्ये लिंग साक्षरता आली वगैरे समजा वगैरे. अशी इतकी छोटी छोटी उदाहरणं. म्हणजे तर्कतीर्थ नुसते विचारक नव्हते, ते तद्दन व्यवहारवादी पण होते. जेव्हा त्यांनी धर्मकोश स्थापन केला मित्रांनो, एक त्याचा खंड आहे, तुम्ही केव्हा तरी वाचा, व्यवहारकांड. व्यवहारकांड म्हणजे आपल्या धर्माचं सगळं व्यवहारशास्त्र त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्या व्यवहारशास्त्रामध्ये ते असं सांगतात की माणसाचे व्यवहार कालपरत्वे बदलत आलेले आहेत. एकच एक व्यवहार, एकच एक विचार कोणत्याही काळाने स्वीकारलेला नाही. सकाळी एक प्रश्न अनुत्तरित राहिला, बहुधा हेमंतनी तो मांडता मांडता सोडला किंवा राहून गेला असेल त्याच्याकडून, की धर्मकोशाची मांडणी तर्कतीर्थांनी किंवा स्वामी केवलानंद सरस्वतींनी का केली, हा खटाटोप किंवा ही उठाठेव त्यांनी का केली, असा एक प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकेल. मुळात आपलं जे धर्मशास्त्र आहे, ज्याला आपण हिंदू धर्मशास्त्र म्हणू स्थूल रूपाने, ॲक्च्युली हिंदू धर्म नावाची कोणती गोष्ट जगात अस्तित्वात नाही. या जगामध्ये जे आहे ती हिंदू संस्कृती आहे, हिंदू धर्म नाही. वेद वाचा, मी वाचलेले आहेत. भारतीय घटना वाचा, भारतीय घटनेत पण हिंदू शब्द नाही. जसा वेदामध्ये नाही तसं भारतीय घटनेमध्ये पण नाही. आपण केव्हा तरी धर्म नावाच्या गोष्टीचा जो बाऊ करतो तो बाऊ एका अर्थाने आपण ते आपल्या मानेवर सतत वागवत नेलेलं भूतच आहे. ते जोपर्यंत आपण टाकणार नाही तोपर्यंत समाजाची धर्मातून मुक्तता होणार नाही. ज्यांनी ज्यांनी धर्माची भूतं मानेवरनं काढून टाकली. मी 90 साली युरोपमध्ये होतो मित्रांनो. युरोपमध्ये मी काय पाहिलं, रेनसान्सनी काय युरोपमध्ये क्रांती केली. रेनसान्सनी युरोपमध्ये जी क्रांती केली ती 14व्या 15व्या शतकातली क्रांती 2025 साली देखील अबाधित आहे. मी छोटं उदाहरण तुम्हाला सांगेन. पूर्वी युरोपमध्ये अगोदर धर्मसत्ता आली आणि नंतर राजसत्ता आली.
धर्मसत्तेमध्ये धर्मसत्तेचं प्राबल्य इतकं मोठं होतं युरोपमध्ये की अंधानुकरणच होतं धर्माचं आचरण. म्हणजे पोप तुम्हाला मुक्तीचे पास वाटायचे आणि लोक विकत घ्यायचे आणि मोक्ष मिळवायचे. आता पण खरं म्हणजे वाटायला हरकत नाही, भरपूर धंदा चालेल. असं जर कोणी फंडा काढला की आमचं हे 100 रुपयाचं कुपन घ्या, तुम्हाला मोक्ष मिळेल, तर भारतात देखील अजून कोट्यावधी पास विकत घेतले जातील याची मला खात्री आहे. हे धर्मश्रद्धपणाचं जे वेड आहे ते केवळ भारतात नाही आहे मित्रांनो, जगभर आहे. आणि आत्ता वर्तमानामध्ये तर्कतीर्थ का अभ्यासायचे असं जर तुम्ही मला विचाराल, भारतच उजवा झालेला नाही मित्रांनो, जग उजवं झालेलं आहे. सारं जग उजवं होत असताना आपण मानव्याचा विचार सुरक्षित ठेवणं ही माझ्या दृष्टीने तर्कतीर्थांच्या पुनर्वाचनाची खरी गरज आहे. आपण हे केव्हा तरी अत्यंत अधोरेखित करून या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे की हा धर्म आणि संस्कृती असा प्रश्न नाही आहे, हा मूलतः मानव्याचा आणि वैश्विकतेचा प्रश्न आहे. मला जर तुम्ही असं विचाराल की तर्कतीर्थांनी आयुष्यभर काय केलं, तर मानव्याचा प्रचार केला आणि वैश्विकतेचं समर्थन केलं, असं मी अगदी सूत्रबद्ध पद्धतीने तुम्हाला सांगू शकेल. आणि ती परत एकदा जगाच्या दृष्टीने अत्यंत गरजेची गोष्ट आहे. मी तुम्हाला असं सांगत होतो की रेनेसान्स नंतर चर्चेस ओस पडली मित्रांनो. रविवारच्या प्रार्थनेला चर्चमध्ये बसायला जागा नसायची. तुम्ही आजही 2025 साली युरोपमध्ये जा आणि पहा की रेनेसान्स म्हणजे वैचारिक पुनरुत्थानाचा, वैचारिक जागृतीचा युरोपीय समाजावर झालेला परिणाम दोन अंगाने मित्रांनो पाहता येतो. एक की ते धर्म जोखडातून मुक्त झालेला तो सगळा खंड आहे असं तुम्हाला पाहता येईल. म्हणजे चर्चेसमध्ये जा, चर्चेसमध्ये 10% पण लोक जात नाही. जातात अलीकडे चर्चेसमध्ये लोक, तुम्हाला खरं वाटणार नाही, पायपेटी शिकायला जातात. प्रत्येक चर्चमध्ये एक पायपेटी असते, पूर्वी परंपरेने चालत आलेली. युरोपियन लोकांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल तर त्यांच्यामध्ये असलेली जतन साक्षरता. ब्रिटिशांच्याकडून ते आपण शिकलो नाही दुर्दैवाने. ती जर आपण शिकलो असतो तर कदाचित आपला चेहरा समाजाचा नवा झाला असता अशी माझी धारणा आहे. आणि आपल्याकडे 2025 साली देवळांची स्थिती काय विचार करा युरोपच्या तुलनेने, कारण आपल्याकडे भारतीय प्रबोधन घडलेलंच नाही. हे आपण केव्हा तरी मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून तर्कतीर्थांच्या पुनर्वाचनाची वर्तमानामध्ये कधी नव्हे इतकी गरज मला वाटतं निर्माण झालेली आहे आणि त्याची सुरुवात अशा चर्चासत्रातून इथून पुढच्या काळात व्हावी, हा एक भाग. दुसरी गोष्ट, तर्कतीर्थांनी मगाशी सांगितलं की महाराष्ट्राला एक सांस्कृतिक, आणि खरं म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की यशवंतराव आणि तर्कतीर्थांनी महाराष्ट्राला काय दिलं तर चरित्र दिलं, एवढंच मी तुम्हाला सांगेन. या दोघांनी आपल्याला काय दिलं? आपल्याला संस्कृती दिली. आणि 2025चा जो महाराष्ट्र आहे तो काही तर्कतीर्थांचा पण राहिलेला नाही आणि यशवंतरावांचा पण राहिलेला नाही. पुनरुज्जीवन, विचारांचं पुनराकलन याची गरज काय आहे तर आपण जे हरवलेलं आहे ते परत एकदा मिळवण्याची गरज राज्य म्हणून, समाज म्हणून, व्यक्ती म्हणून, घर म्हणून, व्यवस्था म्हणून आपल्याला परत मला आवश्यक वाटतं. त्याचा देखील तुम्ही केव्हा तरी विचार करा. तर्कतीर्थांनी साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून जे काम केलं ते काम मगाशी मिठारी असं म्हणले की साधारणपणे 600 पुस्तकं त्यांनी मराठीमध्ये आणली. ती मराठीमध्ये आणलेली 600 पुस्तकं ही एक महाराष्ट्राची नवी ज्ञानसत्तेची आणि ज्ञानव्यवस्थेची मांडणी आहे. मी तुम्हाला असं सांगेन की महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ, राज्य विकास मराठी संस्था, मराठी संचालनालय या संस्थांना तुम्ही कितीही नावं ठेवा तरी मी तुम्हाला आजही असं सांगेन की या संस्था आजही महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक संचित जपतात आणि वाढवतात तेवढं कोणत्याही संस्था, विद्यापीठं, महाविद्यालय करत नाहीत. म्हणून त्या संस्थांची अनिवार्यता आज आणखीन आपल्याला, हे खरं आहे की त्यांची स्वायत्तता गमावलेली आहे, त्यांचं आर्थिक अपहरण झालेलं आहे, हे सगळं खरं आहे. पण जोपर्यंत आपण दर्दी लोक जे आहोत, सकाळपासून आपण म्हणतो की आपण 50-50 लोक असू, पण आपण कोण आहोत? म्हणजे मला जर या सभागृहामध्ये कोण आहे असं जर विचाराल तर महाराष्ट्राच्या वैचारिक नेतृत्वाचे शिलेदार इथे सगळे बसलेले आहेत. हे आपलं काम ठरतं की जेव्हा तुम्ही मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देता तेव्हा हे आपलं कर्तव्यच होऊन जातं की पुरोगामित्वाची मशाल विसता कामा नये, याची सार्वजनिक जबाबदारी या निमित्ताने
आणि ती परत प्रज्वलित करण्याचं काम अशा चर्चासत्रातून घेतलं जातं. मी मराठवाडा साहित्य परिषदेचं त्याबद्दल अभिनंदन करतो की ते नव्या जागरण युगाचे जागले आहेत. विशेषतः प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील त्यांनी माझ्या साहित्यावर चर्चासत्र घेतलेलं नाही, त्यांनी तर्कतीर्थांच्या साहित्यावर चर्चासत्र घेतलेलं आहे, हे कृपया कोणी विसरू नये, नाहीतर मग परत तो व्यक्ती पूजेचा दोष येईल. तर ते पण मी तुम्हाला मोकळेपणाने सांगू इच्छितो. मित्रांनो, हे काम खरं म्हणजे 19 साली डॉक्टर अशोक चौसाळकरांनी करावं असा एक सुविचार माझ्या मनामध्ये 19 साली आलेला होता. या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली मी सांगतो. मी एक काहीतरी असा लेख तर्कतीर्थांचा वाचत होतो महाराष्ट्राबद्दलचा, महाराष्ट्र महोदयामधला, आणि ते वाचताना माझ्या असं लक्षात आलं की अरे, महाराष्ट्राबद्दल इतका व्यापक सखोल विचार करणारा विचारवंत मला आसपास दिसत नाही, आणि या माणसाने काय काय लिहून ठेवलंय असा जेव्हा मी शोध घ्यायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की इतकं विपुल लिहिलंय पण कुणी वाचलेलं नाही, कुणी गोळा केलेलं नाही. आणि माझ्यापुढे म्हणजे मी हिंदीचा मुळात, म्हणजे दादा गोरेंचा मी धाकटा भाऊ असल्यामुळे आपल्याकडे परत एक प्रकार असतो ना की मराठीचं काम मराठीवाल्यांनी करावं, हिंदीचं काम हिंदीवाल्यांनी करावं. म्हणजे आपल्याकडे असे कप्पे आहेतच. म्हणजे रणधीर शिंदेंनी बोललं तर वेदवाक्य, डॉक्टर सुनील कुमार लवटेंनी म्हटलं तर ते अजून विचार करण्यायोग्य आहे, इतकंच त्याचा अर्थ राहतो. हे जे कंपार्टमेंटल ज्ञानव्यवस्था जी आहे त्याचा पण केव्हा तरी आपण की एका ज्ञान शाखेचा मनुष्य दुसऱ्या ज्ञानशाखेचा विचार करतो, एका भाषेचा माणूस दुसऱ्या भाषेचा विचार करतो, हा देखील एक भाषिक, सांस्कृतिक, वैचारिक उदारतावादच आहे. त्याचा देखील आपण केव्हा तरी विचार केला पाहिजे. चौसाळकरांनी हे काम करावं असं मला दोन कारणासाठी वाटलं. तुम्ही तर्कतीर्थांचं समग्र वाङ्मय अभ्यासायला लागाल तर त्याच्या दोनच फळ्या मूलतः आहेत. एक आहे धर्मफळी आणि दुसरी आहे राज्यफळी. संस्कृती मधली फळी आहे, त्यातली जोडणारी फळी आहे. पण मला जर तुम्ही विचाराल की तर्कतीर्थ कोण होते, तर ते वेदांती होते आणि राजकीय मुत्सदी होते. राजकीय मुत्सदी किती टोकाचे, म्हणजे ज्या काळामध्ये मित्रांनो राम जन्मभूमीचा प्रश्न निर्माण झालेला होता, रथयात्रा निघालेली होती. त्या काळात करेज ऑफ कन्व्हिक्शन नावाची गोष्ट या माणसामध्ये किती होती तुम्हाला सांगतो, तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही. त्या काळात त्यांची एक मुलाखत आहे राम जन्मभूमीच्या रथयात्रेच्या वेळी. राम जन्मभूमीला ऐतिहासिक आधार नाही, राम जन्मभूमीला ऐतिहासिक आधार नाही. मी उत्खनन सुरू झाल्याबरोबर अयोध्येला गेलेलो होतो. तुम्ही कोणी उत्खनन पाहिलं की नाही मला माहीत नाही, इतिहासचे लोक तर नक्कीच गेले नसतील. सर्व.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.